वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे ईद ए मिलाद या पावन पर्वाच्या निमित्ताने वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी व काँग्रेसचे नेते डॉक्टर शैलेशजी अग्रवाल यांच्याकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या व कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. भारतभर बंधुत्व, सर्व धर्म समभावता व सर्व धर्माचे लोक एकतेने राहावे यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या व डॉक्टर शैलेशजी अग्रवाल यांच्याकडून सर्वांना फराळ वाटप व फलाहार देण्यात आले. मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. यांचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहुयात.
वर्धा जिल्ह्यातील आर्वी या ठिकाणी ईद मिलाद या उत्सवानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना काँग्रेस कमिटीतर्फे, वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे ज्या शुभेच्छा यासाठी देण्यासाठी या ठिकाणी सगळ्या काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शैलेशजी अग्रवाल जे काँग्रेसचे नेते आहेत या ठिकाणी आले आहेत. काय सांगाल आपण या ठिकाणी ईद ऐ मिलाद या उत्सवासाठी आपण सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झाला?
भारत देश जो आहे तो सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे. इथे वेगवेगळ्या जातीचे, पंथाचे लोक फार प्राचीन काळापासून एकत्र राहत आहे. जसं हिंदूंचे सण आहे, मुस्लिमांचे सण आहे, सर्वजण परस्पराच्या सणात सहभागी होऊन आपला जो आपसी भाईचारा, भाऊबंदकी हे आहे, हे दाखवायचा प्रयत्न करतात. तसंच आम्ही सुद्धा आज मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रमात एक भारतीय म्हणून एक आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे यांना ईद या सणाच्या शुभेच्छा द्यासाठी, येणारा काळ आपला भारत देशासाठी चांगला जावो, सगळे लोक आपापसात प्रेमाने नांदो, या शुभेच्छा या ईदच्या निमित्तानं द्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
या भारतात एकता, बंधुता सातत्याने नांदो यासाठी शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस कमिटीकडनं जिल्हाध्यक्ष मनोजभाऊ चांदूरकर यांनी आत्ताच आपल्याशी संवाद साधला आहे. आपल्यासोबत आहे काँग्रेसचे नेते डॉक्टर शैलेशजी अग्रवाल साहेब. काय सांगाल या पावन पर्वावर?
मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिवस म्हणून आज हा ईद मिलादुन्नबीचा सण मुस्लिम बांधव साजरा करत असतात. मोहम्मद पैगंबर यांनी शांतीचा संदेश दिला. विश्वभराला कसं जगावं, चांगलं कसं राहावं, माणसाने माणसाशी कसं वागावं हे शिकवलं. एक चांगली शिकवण देणारं, विश्वापुढं एक शांतीचं चांगलं उदाहरण ठेवणारं आणि जातीपंथानी आणि धर्मानी बाजूला ठेवून माणसाने माणसासोबत कसं जगावं हे शिकवणारे मोहम्मद पैगंबर होते. त्या मोहम्मद पैगंबरांच्या वाढदिवसाला आज ईद मिलादुन्नबी म्हणून सर्व देशात, सर्व विश्वात मुस्लिम बांधव साजरी करतात. यावेळी सर्व धर्म समभाव आणि एकात्मतेचा या ठिकाणी संदेश देण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीकडून आमचे नेते, आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मनोजभाऊ चांदूरकर यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी काँग्रेसकडून आर्वी विधानसभा क्षेत्रातील आर्वी येथील आणि सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आलोय.
नक्कीच माणसाने माणसाशी वागावे माणसासारखे, हाच एक संदेश देण्यासाठी धर्म कोणताही असो आपण बंधू आहो, हाच एक संदेश आज या ईद ए मिलाद या पावन पर्वावर सर्व एकत्रित होऊन काँग्रेस कमिटीने शुभेच्छा दिल्या आहेत. Star Maharashtra news, Dinesh Pindarkar, Arvi.